म्हणून नारायणगाव ही तमाशाची पंढरी या अर्थाने आहे की नारायणगावने संपूर्ण महाराष्ट्राला लोककलेचं एक वैभव प्राप्त करून दिलेलं आहे.
हां.
नारायणगाव हे लोककलेचं सेंटर आहे.
तर ह्या रावट्या नारायणगावमध्ये टाकल्या जातात.
तीन साडेतीन महिने जे चालतं हे बुकिंग सेंटर आहे तमाशाचं, आणि इथे बुक झाल्याशिवाय महाराष्ट्रात तमाशा जात नाही.
राष्ट्रपती पदकाचं मी काय करू जर पोटाची खळगीच रिकामी आहे? तर तमाशा कलाकारांच्या नेमक्या अडचणी काय असतात किंवा त्यांना योग्य ते मानधन मिळतं का?
रंगलेल्या चेहऱ्याची आपण चर्चा नेहमीच करतो, पण भंगलेल्या चेहऱ्याबद्दल काय? आणि तमासगिरी जी असते ती तमासगिरी त्या तमाशाच्या फडावर जेव्हा नाचते ती हसत मुखाने नाचते, पण शेकडो इंगळ्या एकदम डसाव्यात एवढी वेदना घेऊन ती तमाशाच्या स्टेजवर वावरत असते. रघुवीर खेडकरांनी परवा त्यांच्या कडनं एक आव्हान केलेलं होतं, या कलेचं काय करायचं ना. नारायणगाव विठाबाईंना विसरलंय ना महाराष्ट्र विसरला आणि ना तमाशा विसरला.
हो.
विठाबाई जोपर्यंत तमाशा जिवंत आहे, तमाशा कला जिवंत आहे, तोपर्यंत विठाबाईंचं नाव हे तमाशाच्या फडात आणि रसिकांच्या काळजात अखंडपणे जिवंत राहणार आहे.
म्हणजे तुम्ही आता जागतिकीकरणाचा उल्लेख केला, पण तरीही या जागतिकीकरणामध्ये तमाशा वेगळं स्वरूप घेईल की तो जिवंत राहील की राहणारच नाही?
हम्म. त्यामुळं पूर्वीचा तमाशा मला वाटत नाही एक पाच पंचवीस वर्ष पाच पंचवीस वर्षानंतर जिवंत राहील. तो नक्कीच बदललेला असेल आणि तो आधुनिकतेच्या नुसार बदललेला असेल.